नमस्कार, अलका बांगडे किचनमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. तर आज तुम्हाला आज वटसावित्री एकादशी आहे, त्यानिमित्त साबुदाण्याचे वडे कसे करायचे ते सांगणार आहे. त्यासाठी साबुदाणा सकाळीच भिजू घालायचा, म्हणजे संध्याकाळी चांगला होते, नरम झाला पाहिजे चांगला, असं कडक नाही राहायला पाहिजे, असा नरम झाला पाहिजे. त्यासाठी एक आलू, तिखट मीठ, तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही जास्त तिखट किंवा मिरची पण टाकू शकता असं. आणि भाजलेले शेंगदाणे त्याचे सालटं काढून बारीक केलं मिक्सरमध्ये. आता हे किसायला घ्यायचं. आलू किसून घेतलेला आहे. आता हे सगळं याच्यात टाकायचं, तिखट, मीठ, आलू किसलेला, आणि हे आधी मिसळून घ्यायचं थोडंसं आणि नंतर मग शेंगदाणे टाकायचे. याचं मिसळून घ्यायचं, मग थोडंसं हाताने पण मिसळायचं, म्हणजे चांगलं होते. याच्यात थोडं शेंगदाणे आपण पाहिजे तेवढं प्रमाणात, जास्त पाहिजे तर जास्त टाकायचे, कमी पाहिजे तर कमी टाकायचे, आपल्यावर अवलंबून असते किती टाकायचं. तर हे अशा प्रकारे हाताने मिसळून घ्यायचं आणि मिसळल्यानंतर याच्याच पहिले आधी गोल गोल करून घ्यायचे एक, मग वड्याचे आकार द्यायचे.
अच्छा, म्हणजे लवकर होत असेल ना?
हां, लवकर होते. असे करून ठेवायचे गोल गोल असे आणि मग वड्याचे आकार द्यायचे. हे बघा, आता वडा कसा थाप करायचा. तर हे जे मिश्रण आहे हे हातामध्ये घ्यायचं असं, त्याला घट्ट बनवायचं आधी लाडूसारखं आणि मग त्याला चपटं करायचं.
अच्छा, म्हणून आधी असे गोळे गोळे गोल गोल करून ठेवून द्यायचे आणि मग त्याला असं हातावर छान थापलं की.
असे गोळे करून ठेवून द्यायचे. हे बघा, असं गोल झालं की हात आलू असल्यामुळे हे छान गोल बनतं मग.
अच्छा, बाइंडिंग त्याचं व्यवस्थित आहे.
हां, आपण त्या शेंगदाणे पण टाकले बारीक करून, एकदम जाडे शेंगदाणे टाकले तर होत नाही, म्हणून असे बारीक शेंगदाणे करायचे. बाजूने असे वाटले शेंगदाणे बाहेर जातात, त्याला छान असं करून घ्यायचं. आणि मग आता आम्ही गॅस लावली आहे, तेल गरम होत आहे. तेल गरम झालं की टाकायचं.
झालेलं आहे ना थापून?
हां, बघा असे 3-4 वेळे थापून झाले आहे. आता याला तळून घ्यायचं.
अच्छा, तेल ऑलरेडी आपलं झालेलं आहे गरम. आता तळून घ्यायचे ना? तेल पण छान गरम झालेलं आहे.
तेल छान गरम झालं आहे, ते असे तळून घ्यायचे.
वा, छान कुरकुरीत.
कुरकुरलेच पाहिजे छान.
थोड्या वेळाने पलटवायचे ना याला?
हो, याला थोडं लगेच केलं तर तुटून जातात, त्याच्यामुळे थोड्या वेळाने पलटवायचे.
लगेच नाही ना? अच्छा. आता झालेले आहे ना पलटवायचे?
आता हे वडे एक साईडने झाले आहे, दुसऱ्या साईडने याला पलटवायचे.
अच्छा. चमच्याच्या साहाय्याने.
दुसरी साईड पण चांगली होऊ द्यायची. हे गुलाबी कलर आला की छान वडे झालेले समजायचं.
स्मेल पण छान येत आहे.
छान येऊन राहिला स्मेल याचा. तशा प्रकारे करायचे वडे. चला, आता हे वडे झालेले आहेत बघा.
झालेले आहे आपले
असे गुलाबी गुलाबी कलर आला पाहिजे असे करायचे.
कलर पण सुंदर आलाय.
हे बघा,
क्रिस्पी पण होतात छान.
छान क्रिस्पी गुलाबी. बघा असे काढायचे वडे. तेल काढून घ्यायचं आणि मग हे आता खूप तेलाचे नाही झाले. आलू कमी टाकला की खूप तेल नाही, आलू जास्त टाकला तर तेलकट होतात.
अच्छा, शेंगदाणा कूट टाकायचा भरपूर आणि आलू थोडा कमी.
हां, थोडं कमी टाकायचं.
अच्छा, म्हणजे मग तेलकट नाही होत.
हां, आलूला तेल जिरतं ना.
वा, अशा प्रकारे छान झालेले आहे वडे.
छान छान झालेले आहेत, स्मेल छान येत आहे. तर तुम्ही चटणीसोबत पण खाऊ शकता किंवा दहीसोबत पण खाऊ शकता.
अच्छा, नुसत्या दह्यासोबत पण छान लागतं.
हां, किंवा असेही खाऊ शकता, असं काहीच नाही. आपली इच्छा असते की कसे खायचे, दह्यासोबत, चटणीसोबत का फक्त असेच. त्यामुळे असे वडे खात राहा, आनंदी राहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.